पुण्यातील जुन्नरमध्ये एस टी बसचा भीषण अपघात, कारचा चेंदामेंदा, दोन ठार पंधरा जखमी. राज्यात गेल्या काही दिवसांपासून अपघाताच्या घटनांमध्ये वाढ झालेली असून दिसत आहेत आणि अपघाताच्या बातम्या कमी होताना दिसत नाहीत. याउलट विविध ठिकाणी अपघाताच्या घटना घडल्याचं वृत्त झळकत आहे. त्यामध्ये प्रवाशांची लाडकी असलेल्या लालपरीचा नंबर दिसून येतो. एस टीचा प्रवास सुरक्षित प्रवास असं ब्रीद घेऊन लालपरी रस्त्यावर धावते. मात्र गेल्या काही दिवसात एस टी बसच्या अपघातांच्या घटना घडत आहेत. अनेकदा बसची झालेली दुरावस्था या अपघाताला कारणीभूत असल्याचं प्रवाशांकडून आणि चालकांकडून सांगण्यात येत असतं. आता पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथे बस आणि चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाला आणि त्यामध्ये दोन जण ठार झाले, पंधरा प्रवासी जखमी आहेत. तर नालासोपाऱ्यातही टँकर आणि ऑटोरिक्षाचा अपघात झाला आहे. जुन्नर तालुक्यातील नगर कल्याण महामार्गावर ओतूरजवळ कार आणि एस टी बसचा भीषण अपघात झाला आणि या घटनेत एस टी बस आणि कारची समोरासमोर धडक झाल्याने बसमधील प्रवाशांना चांगलाच हादरा बसला आणि या दुर्घटनेत कारमधील दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. एस टी बसमधील पंधरा प्रवासी जखमी झालेले आहेत. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत पोलीस आणि प्रशासनाला सूचना केल्या आणि त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा सुरू केला आहे. अपघातातील जखमींना जवळील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. अपघात झालेली एस टी बस पारनेरवरून मुंबईकडे तर कार आळे फाट्याकडे जात असताना ओतूरजवळ हा अपघात झाला आहे. बसमधील जखमींना प्राथमिक उपचारासाठी आळेफाटा आणि ओतूर येथे दाखल करण्यात आलं आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.